सुधाकर घारे यांनी केलेल्या आरोपांवर महायुतीचे सडेतोड प्रत्युत्तर. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 वेळा आमदार राहिलेले सुरेश लाड यांना राजकारणातून संपवण्याचे आणि त्यांचे मानसिक खच्चीकरण करण्याचे काम रायगडची अदृश्य शक्ती म्हणजे खासदार सुनील तटकरे आणि सुधाकर घारे यांनी केले असल्याचा गंभीर आरोप भाजपचे नेते राजेश लाड यांनी केला आहे. राजेश लाड हे माजी आमदार सुरेश लाड यांचे भाऊ असून ते सध्या भाजपात काम करत आहेत. ते आयोजित महायुतीच्या पत्रकार परिषदेत बोलत होते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात दिवसेंदिवस राजकीय वातावरण तापत असून आज महायुतीने पत्रकार परिषद घेत सुधाकर घारे यांनी केलेल्या अनेक आरोपांना जशास तसे उत्तर दिले. परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार असलेले सुधाकर घारे यांचा राजकीय जन्म हा 2014 साली झाला असून माजी आमदार सुरेश लाड यांच्यामुळे ते आज राजकारणात दिसत आहेत. त्यांना सुरेश लाड यांनी जिल्हा परिषदेला निवडून आणून जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष केले. ते उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांना आमदारकीची स्वप्ने पडू लागल्याने त्यांनी सुरेश लाड यांना डावलून राष्ट्रवादीच्या काही बगलबच्चे यांना सोबत घेऊन खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून सुरेश लाड यांना जाणून बुजून डावलून त्यांना राजकारणातून संपवण्याचे काम केले. त्यांचे मानसिकदृष्ट्या खच्चीकरण केले. सुधाकर घारे हे नेतृत्व विश्वासघातकी असल्याचा आरोप राजेश लाड यांनी केला आहे. मात्र माजी आमदार सुरेश लाड हे भाजपात असून त्यांच्या आदेशानुसार महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी आम्ही सर्वजण ताकदीने कामाला लागलो आहोत. या पत्रकार परिषदेला शिवसेना शिंदे गट रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर, भाई गायकर, भाजपचे सुनील गोगटे, राजेश लाड, वसंत भोईर, Republican party of India Raigad जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, कोकण कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, शिवसेनेचे भाई शिंदे, डॉक्टर सुनील पाटील, ॲडव्होकेट संकेत भासे, संभाजी जगताप आदी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra news 9.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज 9ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.